संगमनेर अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून कोतुळ येथे गेले 18 दिवस शेतकरी बेमुदत सत्याग्रहाला बसलेत. आंदोलनाच्या आठव्या दिवशी मागण्यांची दखल न घेतल्यामुळे अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पंजाब पॅटर्नचे अनुकरण करत शेकडो ट्रॅक्टर एकत्र करून आज जबरदस्त रॅली काढली. कोतुळ ते संगमनेर 55 किलोमीटर अंतर पार करत 300पेक्षा जास्त ट्रॅक्टर आज संगमनेर शहरात धडकलेत. अकोले येथे पोलीस प्रशासनाने ट्रॅक्टर रॅली अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र संगमनेरला जायचेच यावर आंदोलन ठाम राहिले. अखेर पोलीस प्रशासनाने आंदोलनाच्या मागण्यांची तीव्रता लक्षात घेता, आंदोलनांच्या भावना लक्षात घेत रॅलीत सहकार्य केले. संगमनेर येथील मुख्य रस्त्यावर ट्रॅक्टरची लांबच लांब रांग उभी करत आंदोलकांनी शासकीय कार्यालयासमोर दूध ओतून, ट्रॅलीभर शेण ओतून आपला संताप व्यक्त केला. दुधाच्या आंदोलनाचे केंद्र असलेल्या नगर जिल्ह्यात दुग्ध विकास मंत्री राहतात. आंदोलनाच्या आठव्या दिवसानंतर सुद्धा त्यांनी आंदोलनाची पुरेशी दखल घेतलेली नाही, याबद्दल संताप व्यक्त करणाऱ्या भावना आंदोलकांनी यावेळी व्यक्त केल्या. कोतुळवरून 300पेक्षा जास्त ट्रॅक्टर 55 किलोमीटरचे अंतर पार करीत संगमनेरला येऊ शकतात, तर अशी ट्रॅक्टर रॅली लोणीपर्यंत निघू शकते. किंबहुना अकोले, संगमनेर, नगर जिल्ह्यातील सर्व संघटना आणि आंदोलकांना एकत्र करत ट्रॅक्टर रॅलीचा एल्गार का मंत्रालयावर धडक देऊ शकतो. सरकारने ही वेळ शेतकऱ्यांवर आणू नये, अशा प्रकारची भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली. संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. आजच्या आंदोलनानंतर कोतुळ येथे सुरू असलेले बेमुदत आंदोलन सुरूच राहणार असून आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी जिल्हाभरातील सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेऊन पुढील कृती ठरवण्यात येणार असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलंय. आंदोलनाचं नेतृत्व डॉक्टर अजित नवले, विनोद देशमुख, सदाशिव साबळे, अभिजित सुरेश देशमुख, नामदेव साबळे आदींनी केलं. यावेळी अकोले विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार अमित भांगरे, संदीप शेणकर, गुड्डू शेट्टे आदींनी आंदोलनाला पाठिंबा दिला. संगमनेर तालुक्याच्या वतीनं बाबा ओहोळ यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला. चिखली या ठिकाणी दूध वाटून तर धांदरफळ या ठिकाणी केळी आणि नाश्ता वाटून संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादकांनी आंदोलनाप्रती आपली सद्भावना व्यक्त केली. Gavkari News, Sunil Arote, Kotul, Ahmednagar.
दूध उत्पादकांचं महाराष्ट्रभर गेली महिनाभर आंदोलन सुरू आहे. कोतुळ या ठिकाणी तब्बल 18 दिवस कोतुळचे शेतकरी बसलेले आहेत. अकोल्यात यापूर्वी सुद्धा उपोषणं आणि रास्ता रोको झाले, मात्र त्याची पुरेशी दखल घेऊन सरकारने निर्णय दिला नाही आणि त्यामुळे आज कोतुळ आंदोलनाच्या 18व्या दिवशी.
सबंध अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची पोरं एकत्र आली आणि त्यांनी जबरदस्त ट्रॅक्टर रॅली काढली. आपण पाहिलं, 300-350 ट्रॅक्टर हे अभूतपूर्वरित्या पंजाब पॅटर्नची पुनरावृत्ती करत आज प्रांत कार्यालयावर आले. साधारणपणाने 55 किलोमीटरचं अंतर या ट्रॅक्टर्सनी पार केलं आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने, परंतु तितक्याच ठामपणाने आपल्या मागण्या मांडल्या. इथे प्रांताधिकारी कार्यालय संगमनेरला असल्यामुळे तिथे शेण ओतून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. दुधाच्या धंद्यामध्ये जे सगळं लुटून नेलं, त्यातून फक्त शेण शिल्लक राहिलेलं आहे. ते शेण सुद्धा तुम्ही लुटून न्या, अशा प्रकारची भावना आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केलेली आहे. यावर आंदोलन संपलेलं नाही. आज जे शेतकरी संगमनेर पर्यंत आलेत ते उद्या लोणीला सुद्धा येऊ शकतात, उद्या मंत्रालयात येऊ शकतात. हा इशारा आजच्या आंदोलनाने दिलेला आहे. आमचं ठिय्या आंदोलन सुरूच राहणार आहे. पुणतांब्याची पुनरावृत्ती परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते. मला खात्री आहे की सबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील. अनुदानाचे जे सगळे नाटकं आहेत ते बंद करा आणि FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा. 40 रुपयाचा भाव द्या. दुधाचे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा. हा आर्त हाक आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे.
हा मोर्चा या ठिकाणी अडवण्यात आला, प्रांत कार्यालयावर तो मोर्चा जाऊ
संगमनेरचं ट्रॅफिक जाम करणं आणि लोकांना त्रास देणं हा आमचा उद्देश नव्हता. खरं तर हा मोर्चा अकोल्यातच अडवण्यात आला होता, परंतु आम्ही ठामपणाने सांगितलं की हा मोर्चा संगमनेरला जाईल आणि मेन रस्त्यावर शेण ओतून आमचा उद्रेक आम्ही व्यक्त करू. आम्ही आमचं आंदोलन पूर्ण केलेलं आहे. आम्ही कधीही अपूर्ण आंदोलन ठेवत नाही. किसान सभेचा लॉंग मार्च साक्षीला आहे, अकोले ते लोणी लॉंग मार्च साक्षीला आहे. शेतकऱ्यांची अकोल्यातली आणि संगमनेरची पोरं ही चळवळीतून तयार झालेली, मागच्या पिढीने संस्कार दिलेली पोरं आहे. त्याच्यामुळे अपूर्ण आंदोलन ठेवलं जाणार नाही. पुढचा पडाव काय असेल, आम्ही उद्या परवा शांतपणाने बसू, ठरू. लोणी किंवा मंत्रालय, कोणताही निर्णय होऊ शकतो. शेतकऱ्यांची पोरं तो निर्णय घेईल. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे. आम्ही कुणीही त्याचे नेते नाही आहोत. शेतकऱ्यांच्या पोरांच्या मागे आम्ही सगळेजण उभे आहोत.
बैठकीसाठी आपल्याला काल आज कोणी बोलवलं?
आता बैठक करण्यामध्ये आम्हाला कोणतंही स्वारस्य राहिलेलं नाही. जे आम्हाला सांगायचं होतं यापूर्वीच्या बैठकांमध्ये शेतकरी पोरांनी आणि विचारवंतांनी सांगून झालेलं आहे. आता निर्णय घ्या. आम्ही वेगळं काही तुम्हाला सुचवण्याची आवश्यकता नाही. 40 रुपये शेतकऱ्याला द्या, बस इतकंच आमचं मागणं आहे. त्याच्यापेक्षा वेगळी चर्चा अपेक्षित नाही. आम्ही कोणत्याही चर्चेला जाणार नाही.
आज बजेट सादर झालंय, काय समाधानी आहे?
वर्षानुवर्ष बजेट सादर होतं, परंतु शेतीमालाच्या भावासाठी विशेषतः
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.